फेका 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 लवकर.
जर विक्रम बॉल धर.
वर वर हे बॉल घे.
जमला ते.
हा मार.
काकू कुठे म्हणते काकू?
काकू काकू
हा थांबा. हा इच्छा.
चला.
एक एक एक.
अं, हळू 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 हळू.
फेक इकडे बॉल, फेक आमच्याकडे. हा हा ना. इच्छा इच्छा. आता तुमच्याकडे इच्छा. हान बॉल, बॉल हान.
पकड पकड.
हान हा हान.
हान हान पकड. ओय बोल बोल.
ए, बॉल कोणी आणणार?
एक पळ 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 पळ. पळा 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 पळा. संध्याकाळी पाहिजे होतं रे थोडंसं, है ना?
ऊन लागतंय लई.
हां, ते नंतर नंतर काय होतं,
थांबू नका नाही खाली जाय ना.
खाली नसती जात ग बाबा, आहे का?
हे कसं ते आता किती वाजले? चार वाजले ना?
किती वाजले?
हा बरोबर चार वाजले.
अर्धा तास टाइम आहे.
ए विघ्नार्थ इथं बस तू, इथं इथं बस.
नको.
गरम असेल ना ते. हे बघा कसं वाटतंय तुमच्याकडे.
हॅलो
मोबाईल पडला आतमध्ये.
भाऊ,
डिस्टाव डिस्टाव.
कुठे चाललो आपण? हा, कुठे चाललो? कुठे चाललो?
इकडे बघ वरती.
तुमच्याकडे बघ.
आणि त्या घरापर्यंत असतं ते घर आहे ना,
मस्त बसलाय.
हा हा.
त्या घरापर्यंत तिकडे पाणी असतं.
हा.
ये अय्यो का
यो.
ए मी त्याच्या अंगात टाकतो, तू माझ्या अंगात टाकायला लागली
पाणी टाकलंय
दिवाळी का?
पाणी. हा? हा, घे पाणी, घे पाणी, घे पाणी, घे पाणी, घे पाणी.
काय? बट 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 डोळ्याला डोल्याला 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 नको मला मला टाकायला मला.
डोले.
दोनच जातोय ना हो.
डोले डोले डोले.
अं, जोरात चाललं. ओ बाय पिल्याच. ओ
काकानी टाकलं ना.
आणि का फुला
काय नाही, आपल्या इकडे आता मजा करतो का नाही?
मग मग
एन्जॉय करतो का नाही?
रडला का थोडं तर?
ते म्हणे मला धन्यवाद माझ्या बापाला तुझ्याच लहानपणापासून.
पाण्याची लय हौस आहे. पाणी मला लगेच उठलं.
जा.
ए बदक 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 कसं आंघोळ करते वहिनी, त्याचा काढा त्याचा काढ.
ए, त्याच्यात काय
बदक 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 दिसलं का?
काय तिकडे बघून काढ.
बदक.
काढलं ना.
ए, ती इथं वहिनी वहिनी वहिनी.
पोहायला का? सरळ
हा बदक. हा दिसलं का? पाणी पी, पाणी.
तो माशा पकडत आंघोळ नाही करत तो.
ओ मा
बघतो किती लांब आहे आता.
कुठं चाललंय आपण?
<laughs> बावरे ते बरोबर. आपण फक्त एन्जॉय करायचं काम. हे सावर की
वा, य, व, व.
पाठीमागे.
इथं बस ना विकणार तो तू. इथं बस ना, इथं बस, इथं बसच चला विकणार. इथं वरती बस. तुमच्याकडे कर. हा, बस
बसा.
खाली बस खाली बस.
बस, खाली बस. हा बस, हा बस, हा बस.
काय ठेवायचं?
काढा व्हिडिओ. कशा विघ्नार्थ कशा आहे, कशा विघ्नार्थ कशा आहे, कशा विघ्नार्थ
पाय दुखतात का?
नाही <laughs> एन्जॉय चालू, एन्जॉय. <laughs>
काय रे विघ्नहर्ता, कुठे आला तू?
पवायला आलो म्हणा.
हे विघ्नार्थाचं चांगला व्हिडिओ काढ.
डबल काढा डबल नवीन फायनल.
चला बाबा.
मंडळी आम्ही आलेलो आहोत भाऊ आणि वहिनीच्या सोबत पवायला.
ये वे विघ्नार्थ विघ्नार्थ तिंगच्या तिंगच्या तिंगच्या.
रडते का? टेन्शन आलं त्याला. मस्त बसलाय
नीट बस, नीट बस, हा नीट बस. त्याला मांडी पाठीमाग बस.
मागे सर.
हा नीट बस.
आयशा हा आयशा बस बस बस.
हा हा सोडा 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 सोडा, बसतो. हा चला बाबा, चला बाबा, चला बाबा, चला बाबा, चला बाबा. बघ रे किती लांब आलो आपण.
आता सीधा मध्ये भागी आलो आपण.
वहिनी मजा आली का?
हा मग.
किती आली सांगा.
कुठं कुठे गेलो सांगा वहिनीला. काय काय केलं, काय काय खाल्लं, कशात कशात बसलो, कुठं कुठं गेलो
सांगा वहिनी, सगळं सांगा. चला पटा पटा पटा.
सांगा.
हा
कोणाला किती किती आवडलं सांगा. चला सांगा वहिनी, सांगा हो. <laughs> किती आवडलं सांगा. बाहेर फिरायला <laughs>
खूप आवडलं. तिकडे येऊन भिजून टाकी ना.
या वहिनी इकडं. वहिनी या लवकर, भिजून टाका त्यांना.
नाही, एकीकडे हे होईन ना, एकीकडे हे होईन ना.
हं. वहिनी काढा हो तेवढं.
थांबाव जरा पाणी.
टाकू टाकू म्हणताय पाणी, कसलं पाणी निघतंय रे?
हा
भाऊला भिजवलंच नाही का?
माझे बी मोबाईल आतमध्ये होती.
नको राहू दे.
भाऊ भिजले.
हा, टाका काकाच्या अंगावर
विघ्न हाताला भिजत, विघ्न हाताला भिजत.
टाका. हो लय भिजलं तर थांबा.
आता पाणी संपत आलंय.
दमला तर थंडी वाजायला लागली त्यांना.
आलो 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 भैया आलो.
थंडी वाजते. हा
या म्हणते का?
नाही नाही, झाला का पण आपला टाइम? अर्धा तास झाला.
किती वाजले?
नाही झाले.
हा अर्धा तास नाही झाला ना?
वहिनी इकडून बसाव तुम्ही.
वहिनी इकडून माझा लवकर विघ्न त्याला जरा.
मजाच आहे तुमची आता. वहिनी सोडूच नका.
विघ्न आता तू टाक, तू टाक, तू टाक.
विघ्न त्याला जरा वहिनी. इकडे कॅमेरा घ्या की वहिनी.
हा घ्या वहिनी, टाका वहिनी, वहिनी टाका लवकर.
तोंडला पुन्हा का, तोंडला पुन्हा का.
दमल्या वहिनी, टिकली गेली पडून.
तिकडे गेली पडून.
इथं का नाकाला बघा, इथं इथं थांबा नाही. थांबा, चिकट गेलं सगळी.
नाकाला लागली टिकली. विघ्नार्थ नाकाला टिकली लागली का?
टिकली गेली.
कसं बघत
गपचूप बसला.
वहिनी सोडूच नका आता.
काय रे विघ्नार्थ, आपण काका काकूच्या लग्नात नव्हतं ते पाणी खेळतात ते असं झालं ना. अंगठी शोधा खाली.
बस का अजून व्हिडिओ चालू आहे, एवढं लक्षात राहू दे. बस की बस म्हणलंय ना, बस म्हणलंय ना.
चालली वाऱ्याने दुसरीकडे.
जाऊ दे की त्याला काय.
आपल्याला जायचं आता, झाला टायमिंग.
थांबा ना, ते येत आहे, थांबा भाऊ. जातो बोलून ते.
काय आपण वळू ना तोपर्यंत.
Doing doing. मजा आली का रे? आली का मजा? मजा आली का? आज लय जा झोपत मी. दुपारी झोपलाच नाही.
वळलं त्याचं.
थंडी वाजती.
वाजती थंडी वाजती
ते बघत आहे काय घातलंय.
या बघ विघ्नाता काय आलं तिकडे. तिकडे बघ काय आलं.
आलं आलं.
हे विघ्नात आहे बघ काय आलं. अयो
झाली सर्दी.
लगेच.
मग
आम्हाला ॲलर्जीचा महापुतळा आहे आम्ही. पण आमचं मन नाही भरलं अजून पाण्याने.
हा, नाही भरणार तिथं आहे पुढे गेला खेळून आणखी कड्याला.
होय विघ्नार्थ त्याचं हो.
हो, त्याचं नाही भरणार, कधीच नाही भरणार मग पाण्याने.
तोंडच नाही.
त्याच्या कालच्या पावसातले व्हिडिओ बघ तू.
व्हिडिओ चालू ना भाऊ.
हा
त्याला इकडे एक म्हणा काय बघायला.
जरा पळवा.
चालू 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 चालू. छक, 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 छक.